गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी. संसारात माझ बाई लागना ध्यान, पांडुरंगासाठी माझ झुरत या मन. संसारात माझ बाई लागना ध्यान, पांडुरंगासाठी माझ झुरत या मन. स्वयंपाकाला बसले पदर गेला जळूनी, स्वयंपाकाला बसले पदर गेला जळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी. धुनी भांडी करताना आठवण येती, भुरळ पाडती गा विठूची मूर्ती. धुनी भांडी करताना आठवण येती, भुरळ पाडती गा विठूची मूर्ती. पाया पडता शीन बात जात पळूनी, पाया पडता शीन बात जात पळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी. पंढरीला जाण्याची आशाही भारी, नाही कधी चुकली दादा माझी हो फेरी. पंढरीला जाण्याची आशाही भारी, नाही कधी चुकली दादा माझी हो फेरी. अनिता सुनीता मनीषा तुझ्या बाया मिळूनी, अनिता सुनीता मनीषा तुझ्या बाया मिळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी, पंढरीला जायचं मला द्या हो दळूनी.